मी तर आता दौंडमध्ये आहे पण अर्थातच आमच्या कुटुंबामध्ये एक तर आमच्या कुटुंबाला कोणीही राजकारणात खेचू नये अशी आमची माझी विनंती आहे आणि आम आमच्या घरातली मुलं तर काही करू पाहत असतील एक तर युगेंद्र हा एक हुशार मुलगा आहे तो अमेरिकेतूनही शिकून आलेला अतिशय सुसंस्कृतपणे आणि चांगल्या पद्धतीने तो, तो व्यवसायी उत्तम पद्धतीने करतो आणि त्याच्यामुळे तो जर गाठीभेटी घेत असेल तर त्याच्यात गैर काय प्रचार करणार नाही माझा जर तो प्रचार करणार असेल तर मला मनापासून आनंदच होईल कारण का ते एक अतिशय धोरणात्मक त्याला विषयांचा प्रचंड अभ्यास आहे युगेंद्र एक अतिशय उत्तम फॅक्टरी चालवतो त्याच्यामुळे शेतकऱ्यांची त्याची नाळ अतिशय जवळून जोडलेली आहे आणि त्याचबरोबर तो शेतीही चांगली करतो तो कारखानाही चांगला बघतो तो माझ्या भावाच्या बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या भावाला व्यवसायामध्ये प्रचंड मदत करतो अतिशय सुसंस्कृत उच्च शिक्षित हा मुलगा शेतीशी गाँ त्यांनी जी नाळ जोडली आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याच बरोबर जर तो ऑफिसमध्ये येत असेल तर त्याच्यात गैर काय त्याच्यामुळे फार तुम्ही त्याचा काही विचार करू नये आमची मुलं शिकतायत काहीतरी करू पाहत आहेत आणि ऑफिसमध्ये आला म्हणजे उद्याच काय राजकारणात उतरते असं नाही तोही त्याला अधिकार्य ना पक्षाचा एक विचारधारा असते एका विचारधारेमध्ये तर त्यांनी काही त्याचं मत मांडलं असेल तर त्याच्यात गैर काही लोकशाही हो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे असं अजिबात नाही आता असं का आपण बोलावं प्रति लोकशाही हो वैयक्तिक काहीच विषय नाही आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की आमच्या कुटुंबात आम्ही जे चार पाच तीन दोन तीन लोक ह्याच्यात आहोत राजकारणात त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल बोला पण आमची बाकीची सगळी जी फॅमिली आहे त्यांची प्रायव्हसी किंवा त्यांची जी काम आहे ती खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर सगळे करतात त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं किंवा मला माझ्या फॅमिलीला ह्याच्यात ओढणं माझ्याकडून चूक होईल पाटील त्याच्याबद्दल मी नाही ते आता प्रश्न तुम्हाला त्याचं उत्तर त्यांना विचारायला लागेल मी कसं सांगणार कारण का ही लोकशाही आहे हा आमचा काही कौटुंबिक विषय नाहीये की जेव्हा आपण लोकशाहीमध्ये काम करतो प्रत्येकाला अधिकार आहे तुम्हाला आचवत असेल की एन डी पाटील एन डी पाटील हे शेतकरी कामगार पक्षात होते एन डी पाटीलांच्या मिसेस म्हणजे माझी सखी हत्या माझ्या वडिलांनी नेहमी काँग्रेस पक्षाचा विचार मांडला आणि एन डी पाटलांनी शेतकरी कामगार पक्षाचा विषय मांडला पण आमच्या नात्यात कधीच कटुता आली नाही आणि आमची आमची ही जी लढाई आहे माझी लढाई ही वैयक्तिक कुणाशीही नाही वैयक्तिक भारतीय जनता पक्षाशीही नाही माझी लढाई ही एक वैचारिक लढाई आहे माझी वैयक्तिक कुणाशीही लढाई